हाय गाईज, इकडे पहा, मी आज बनवलेली आहे तीळ शेंगदाणा चिक्की. तर त्यासाठी एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इकडे चाचणीसाठी एक ग्लास साखर आणि अर्धा ग्लास पाणी टाकून छान अशी चाचणी तयार करून घ्यायची आहे. शेंगदाण्यावरचे असे चोळून चोळून साल पूर्ण काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर चाचणी इकडे छान अशी खळखळ उकळी आली की आपल्याला एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. प्लेटला छान असं चारही बाजूने तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लेटमध्ये खाली थोडेसे तीळ आणि थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, त्यामुळे चिक्की निघायला सोपी जाते. त्यानंतर चाचणी अशी छान झाली की आपल्याला तीळ आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. चाचणी पाण्यामध्ये टाकून पाहिल्यानंतर अशी कडक झाली पाहिजे. त्यानंतर हे चाचणी आपल्याला या प्लेटमध्ये काढून 30 ते 40 मिनिटे याला ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, बघू शकता तुम्ही किती छान अशी ही चिक्की निघालेली आहे.